डोंबिवली पश्चिमेकडील मारुती मंदिर ते गावदेवी कमान नवापाडा सुभाष रोड खड्डेमय झाल्याने वाहन चालकांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही गेली अनेक वर्ष हा रस्ता पावसाळा दरम्यान खड्डे पडल्याने येथील वाहतुकीला त्याचा मोठा फटका बसतो त्यामुळे हा रस्ता तात्पुरता दुरुस्त करण्यापेक्षा कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अधिकारी सहायुक्त यांच्याकडे बऱ्याच वेळा मनसे पत्राद्वारे मागणी केली परंतु दहा पंधरा दिवस उलटून गेले तरी त्या रस्त्याची दुर्दशा तशीच असून अक्षरशः चाळण झाली आहे या रस्त्यावरती नागरिकांना वृद्धांना चालताना रिक्षा मोटार सायकल मोठी वाहनधारकांना चालवताना खूप कसरत करावी लागते या रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिकांची मोठी गैरसोय आहे मंगळवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तात्पुरते खडी टाकण्याच्या कामाला विरोध करीत त्या रस्त्यात बसून तसेच खड्ड्यात वृक्षारोपण करत आंदोलन करण्यात आला जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर म्हणाले दरवर्षी रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी पालिका टेंडर काढते खऱ्या अर्थाने पालिका हा टेंडर ठेकेदारांची घरं भरण्यासाठी काढतात माझं स्पष्ट मत आहे ठराविक रस्ते आहेत दरवर्षी रस्त्यावर खड्डे पडतात व त्याच्या नावावर खडीकरण करणं डांबरीकरण होतं पण तेही निकृष्ट दर्जाचं करायचं हे टाळू शकतात मार्च मे महिन्यामध्ये करू शकतात पण हे वारंवार टाळलं जात कारण अधिकारी व ठेकेदारांचे खिस्क भरण्याचे धंदे आहेत म्हणजे महानगरपालिका कित्येक वर्ष पावसाळ्या अगोदर पावसाळ्यात आणि पावसाळ्यानंतर खड्डे बुजवण्यासाठी टेंडर काढतो हा टेंडर खऱ्या अर्थाने महानगरपालिका आणि ठेकेदार यांची घरं भरण्यासाठी काढतं असं माझं स्पष्ट मत आहे कारण ठराविक रस्ते आहेत त्या रस्त्याला दरवर्षी खड्डे पाऊस कला एक महिना गेला की पाऊस खड्डे पडायला सुरुवात होत आणि मग त्याच्या नावाखाली खडीकरण करा दोन चार वेळा त्यानंतर मग एक पाऊस कला जात म्हणून डांबरीकरण करा आणि तो निष्कृष्ट दर्शाचा होतं तर ह्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर मार्च एप्रिलमध्ये मा तुम्ही खड्डे भरू शकता चांगले डांबरीकरण करू शकता परंतु ह्या गोष्टी वारंवार टाळल्या जातात कारण या अधिकाऱ्यांचे आणि या ठेकेदारांचे आणि त्यामागे असणारे राजकारणी लोकांचे हिशे भरण्यासाठी हे सगळे धंगे सुरू आहेत आणि हे आम्ही निदर्शनात आणून देण्यासाठी आमचे उपसहराध्यक्ष प्रेम पाटील यांनी या ठिकाणी आंदोलन छडलेलं आहे तर उपशहर प्रमुख प्रेम पाटील म्हणाले की येत्या काही दिवसात सण उत्सव सुरू असून रस्त्यावर खड्ड्यांचा सा साम्राज्य डांबरीकरणाच्या नावाखाली पॅचे काम केलं जातात पाऊस पडल्यामुळे हे डांबरीकरण वाहून जात आणि पुन्हा खड्डे पडतात येणाऱ्या काळात हे रस्ते सुस्थितीत झाले नाहीत तर याहून उग्र आंदोलन करू असा इशारा यावेळी दिला निघून दिलं होतं की जे डोंबिवली शहराचे जे रस्ते आहेत आता येणाऱ्या काळामध्ये तर सण नुसतं चालू होतील आणि अशी परिस्थिती बघता सर्व ठिकाणी खड्ड्यांचं नुसतं साम्राज्य माजलं असं म्हणायला हरकत नाही जर तुम्हाला माहिती पावसाळा जर पोहोचतो तर हे नुसतं डांबरीकरांच्या नावाखाली जे तुम्ही करताय पॅच वर्क ते खरं तर चालणार नाही कारण पाऊस पडल्यानंतर ते डांबर वाहून जातं आणि जे तुम्ही डागडूजी करता ते हे निघून जातं सर्व डांबर निघून जातं त्यामुळे परत नेहमीप्रमाणे ते खड्डे पडतात आणि हे काही ह्या वर्षीच नाही हे दरवर्षीच हा खेळ चालू आहे तर मला असं वाटतं जर तुम्ही नागरिकांना सुख सुविधा पडतो तुम्ही त्या कुठे लायक लाईक असं आम्ही समजतो तर त्यांना आता आम्ही या मोर्चाच्या आंदोलनाच्या मार्फत एक एवढं सांगतो की जर हे रस्ते जर येणार काढा तर लवकर जर नीट झाले किंवा याची डागू व्यवस्थितपणे जर डांबरकर नाही केले के गेलं तर याच्यापेक्षा आम्ही मोठं आंदोलन या पुढे करणार आहोत